आज आमी बनयतलो फागलाची भाजी. हेका कोण करटोली म्हणटा, करटुली म्हणटा, करंटोळी म्हणटा, काय काय नांवां आहोत तेका. तुमच्याकडे हेका काय म्हणतात म्हाका कमेंट करून नक्की सांगा. फ्रिजात 4-5 फागलां पडलेली होती, त्याच्यातली ही फागलां उचललंय बघलंय तर त्याच्यातलं एक मस्त असा रसरशीत पिकलेला होता, बघता क्षणी खायसारख्या. आता फागलाच्या भाजयेक काय काय लागतात ता बघूया. ह्यो आडवो उभो कांदो चिरून घेतलो, सोबतच ह्यो टमाटो चिरलो, मिरसांगे, कोथिंबीर आणि बरा असा खोबरा. आता भाजी कमी जातली ना, ताका लागून त्याच्यात घातली एक बटाटी आणि डाळ. गॅस चालू केलो, गॅसार पॅन ठेवलो, पॅनात घातला तेल. तेल घातल्यावर तेल तापापर्यंत वाट बघूया. तेल गरम झाला की नाही आता बघूचा असा आणि त्याच्यात घालूचा कांदो. जोपर्यंत कांद्याचो चडचड चड असो आवाज बंद झाला नाही तोपर्यंत त्याका हलवून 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 बरो असो फ्राय करूचो असा. आता माझो कांदो बरोपैकी फ्राय जायत इल्लेलो असा. आता ह्याच्यात आमी घालतलो एक कट केलेली मिरची आणि तिका मस्त अशी फ्राय करून घेतलो. सोबतच घालतलो मीठ. मीठ घातल्यार कांदो जरा आणखी बरो फ्राय जावन येता, ताका टेस्ट येता कांद्याक. आता घालूची आसा आला लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. पेस्ट ही कच्ची आसा. कच्ची हा म्हणजे डायरेक्ट आला लसूण आणि कोथिंबीर मिक्सराक वाटून घेतलेली आसा. मग आता ही पेस्ट बरी तेलात भाजानी आसा, ताका मस्त अशी फ्राय करून घेवची आसा. एकदा काय पेस्ट फ्राय झाली काय त्याच्यात घालूची हिरवी चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर पण थोडीशी भाजून घेवची आसा, जेणेकरून कोथिंबीरीचो मस्त असो फ्लेवर भाजयेक येता. कोथिंबीर फ्राय करून झाली काय त्याच्यात घालूची आसा एक चमचो हळद. हळद घालून झाल्यार ती पण मस्त अशी मिक्स करून घेवची आसा. हळद बरी अशी मिक्स झाली की त्याच्यात टमाटो घालून घेवचो आसा. टमाटो मस्त असो नरम जायसर ताका फ्राय करूचो आसा, म्हणजे टमाट्याचा असा पाणी सुकासर ताका फ्राय करूया. हयसर ऑलमोस्ट आमचो टमाटो भाजून झालेलो आसा, मस्त असो नरम झालेलो आसा. आता त्याच्यात घालूयो आईन घरात कुटलेलो गरम मसालो. एक चमचो गरम मसालो घालून घेऊयो. त्याच्यात सोबत घालूची घरात बनवलेली आईन लाल तिखट म्हणजेच आपलो मसालो. मसाल्याचे मस्त असे 2 चमचे घालूचे असत. तुमच्या टेस्टनुसार तुमका किती स्पायसी होया त्याच्यानुसार तुम्ही मसालो कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले मस्त असे फ्राय करून घेवचे असत. जोपर्यंत मसाल्यातून तेल बाहेर पडणार नाही तोपर्यंत त्याका असे फ्राय करून घेऊये.
मसाल्यातनं तेल असा बाहेर येऊक लागला की त्याच्यात घालून घेऊचा बटाटे, फागला आणि डाळ. ह्या सगळा भुतूर घालून घेऊया. सगळ्यांका उचलून कायलेत सोडलेलो असा. आता ह्या सगळ्यांका बरो मीठ मसालो लागासर ढवळून घेऊचा असा. 2 मिनटां असा तेंका ढवळून घेऊया बरो मसालो लागासर. हडेनसून थोड्यांसून अलटून पलटून घेतल्यामुळे तेका आता बरो मसालो लागलेलो असा. 2 मिनटां झालेली असत. आता गॅसची फ्लेम थोडी कमी करूची असा. कमी करून झाल्यार त्याच्यात पेलोभर पाणी घालूचा असा. पाणी घालून वायचा तेका ढवळून घेया, म्हणजे पाणी एकदम खालपर्यंत जाताला, कढईक भाजी लागायची नाही. आणि मग हे पाण्याक वायच उकळी इली काय त्याच्यात ताट मारा, ताटात धरून पाणी घाला, म्हणजे वाफेर पुरी भाजी शिजान येतली. ताट वाकडे तिकडे झालेला असा तर त्याका सरळ करून घ्या, जेणेकरून वाफ ही बाहेर जाता नाही. त्याच वाफेर आपणाक भाजी शिजवची असा. झाकण ठेवल्यार मध्ये मध्ये चेक करूचे असा की भाजी तळाक लागाक तर नाही मा. हयसर आता माझी भाजी तयार झालेली असा. झाकण काढून चेक करताना तो व्हिडिओ काय माका बनवूक गावाक नाय. घरात सगळ्यांका जोराचे भुके लागलेले, त्याच्यामुळे आईन माका चार गाळी घातली आणि व्हिडिओ बनवू नको म्हणून सांगल्यान. हयसर आता मस्त माझी भाजी तयार झालेली असा, बघूक शकता. अशाच साध्या आणि सिंपल रेसिपींसाठी माका नक्की फॉलो करा. Thank you.